काय आहे ना, खूप वेळ झाला, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय यार. भारी सजवलंय ना चर्च. थांबा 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 थांबा, अशी मजा नाही येणार, समोरून बघा तुम्ही मला. रेडी झालोय आणि आलो तेव्हा रूम किती स्वच्छ होती, संपूर्ण घाण करून टाकली. येस, असा काहीसा रेडी झालोय. मग अशीच ही शॉर्ट्स घेऊन आलो. व्हाईट घ्यायची होती पण व्हाईट काही भेटली नाही. चला, झाली का रेडी? चला आता जाऊया मोरजिम बीचला. मोरजिम बीचला तर जाऊया, पण त्याआधी सगळ्यांना विचारतो कसं काय युट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. काय आहे ना, खूप वेळ झाला, काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. आणि ते चुकल्या चुकल्यासारखं का वाटतंय तर मी चहा पिला नाही यार. आज मी कंटिन्यू राईड केली 125 किलोमीटरची आणि तरीसुद्धा मी चहा पिला नाही. तर चहा प्यायची गरज आहे मला सध्या आणि त्यामुळे मला थोडं चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. चहा आपल्याला रोज लागतोच. इथूनच आलतो का रे? नाही, पुढून गेलतो. आता मी चाललोय मोरजिम बीचला. प्रोनाऊन्सिएशन चुकलं असेल तर माफ करा. <laughs>
कोणता बीच?
मोरजिम मुरजिम मुरजिम का काहीतरी आहे,
बीचच आहे ना?
बीचच आहे.
नाव काही असं.
छान आहे यार. मेन मार्केटमध्येच हॉटेल आहे आणि जास्त काही Crowd पण नाही आहे, भारी आहे. मगाशी मस्तपैकी शॉर्ट्स घेऊन आलो, जेवणसुद्धा केलं आल्या आल्या. तेव्हा काही शूट वगैरे काही केलं नाही. प्रत्येक गोष्ट काय शूट करायची. इथं बघ भरपूर सारे दुकान आहेत शॉपिंगला. आता मी पार्किंग कुठे करू यार, इकडे पार्किंगचाच लय लोचा असतो. फुल Crowd दिसतो इथं. आहे की पार्किंग आहे ना इथे पार्किंग. समोरच बीच आहे आणि पार्किंगचा भरपूर लोचा आहे. आणि ते सापडली पार्किंग, भरपूर सारे पार्किंग आहे. बीच मागेच राहिला आणि चहा पिण्यासाठी सरळ चालत आलोय पुन्हा एकदा बाहेर. आता चाललोय चहाच्या शोधात पुन्हा रिटर्न ज्या साईडने आम्ही आलो. चहा भेटला नाही की मारतोच तुला आता.
हो, मी करून देईन.
इथं काय चूल पेटवते?
हम्म.
I'm the one, but I'd like to see. Boy, come on, show me devotion.
Thank you.
Eyes, let me see your emotions, just like the ocean we've got within us.
आपलं बजेट होतं 100 रुपये आणि ते म्हणत होते 150 रुपये. मग काय, कॅन्सल. <laughs> चला, मस्त शार्क्स आहेत यार, Crowd पण मस्त आहे. चला आता मस्तपैकी सनसेट एन्जॉय करूया. तिथे एक ती रशियन मुलगी आहे आणि आपली दोन इंडियन मुलं होती, गेली बघा तिकडे. तर ते मागाशी काहीतरी बोलले त्यांना आणि आता तनूला मी पाठवलं की नेमकं ते काय बोलले ते विचार म्हणून, चुकीचं बोलले असतील तर आपण त्यांची कंप्लेंट करूया. काय बोलले?
Come again.
म्हणजे?
परत या असं बोलले.
अच्छा.
काही चुकीचं नाही बोलले.
चुकीचं नाही बोलले. ओके ओके, म्हणजे तो चांगला माणूस होता. केव्हाचा इथे बसलोय आणि हा माणूस काय करतोय काय माहिती, वॉकी टॉकीवरती आणि तिथे अँटेना लावलाय. माझ्या मते लाईट हाऊस सोबत कॉन्टॅक्टमध्ये येतो, काहीतरी चाललं असेल त्याचं, जाऊ द्या. आणि ही पोरं बघा बाहेर आहेत, फॉरेनर आहेत आणि फुल मातीत खेळतात, फुल दंगा चालू आहे यांचा. या बीचवरती फक्त हीच सगळे एन्जॉय करतात, बाकी सगळे तर काय फक्त फोटो काढण्यात बिझी आहेत. हे बघा, फुल राडा. आणि आम्ही लहानपणी मातीत गेलो की दणादण दणादण हाणायचे आमच्या घरचे. <laughs> जाऊ द्या.
माती पूर्ण अंगाला लावली.
ये पोले.
अरे.
चला, मोरजिम बीचवरून आता बागा बीचला जायचं ठरलं. थोडं कसं Crowd पण पाहिजे, थोडा दंगा पण पाहिजे लाईफमध्ये, शांतता तरी किती ना. वन वे आहे का टू वे? जा सकते हैं ना.
संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि आता टिटोज लेनला निघालोय. म्हटलं थोडंसं आपलं इंडियन क्राऊडमध्ये पण जाऊया, कारण की इकडे सगळं बाहेरचंच क्राऊड असतं, फॉरेनर. मागच्या वेळी पण गेलतो साऊथला, तिकडे पण फॉरेनर क्राऊड जास्त होतं. आता कसं दोघंच आहे, म्हटलं थोडं क्राऊडमध्ये जाऊया. तो दंगा बघितला नाही ना की मग असं गोव्याला आल्याचं फील येत नाही. इथून 16 किलोमीटर दाखवते. मी काय असा काही प्लॅन करून आलो नव्हतो की गोव्याला जाऊया आणि इकडे इकडे फिरूया वगैरे. आलो जस्ट booking.comवर ते हॉटेल बुक केलं आणि आता वाटेल तिकडे फिरतोय. हिमालयन बघ, हा चक्काचॉन, फुल लाइटिंग बीटिंग. गोव्याचं हेच तर खरं आहे, म्हणजे कसं या हवेतच असं फ्रीडम आहे नाही का, आणि प्रत्येकाला फ्रीडम तर आवडतोच, त्यामुळे प्रत्येकाला गोवा आवडतो. यार भारी सजवलंय ना चर्च, मस्त. चला पेट्रोल भरून घेऊ. 12.56 लिटर, 1212. अरे वा, का वाजवतोय हा? ओ फुल गर्दी. आलोय आपण टिटोज लेनला, फुल ट्रॅफिक जाम. सर जाऊ, फुल ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकच ट्रॅफिक. शहर में हूँ मैं तेरे, आके जरा मिल तो ले. तर आजचा आहे दिवस दुसरा. बघूया कायाकिंग करूया, चपोरा फोर्टला वगैरे जाऊया. अजून कोणतं आरंबोल बीच, आरंबोल बीचला पण जायचं आहे. समोरच हॉटेल आहे आणि त्याच्यासमोरच हे रेस्टॉरंट आहे, नवरत्न उडुपी प्युअर व्हेज. आणि इथं आलोय नाश्ता करायला.
थांबा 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 थांबा, अशी मजा नाही येणार. समोरून बघा तुम्ही मला. गोव्यात तर आलोय, पण असा काही प्लॅन केला नाही की नेमकं करायचं काय गोव्यात. तर आता असंच गुगलला सर्च केलं तर इथं आजूबाजूला कायाकिंग वगैरे दिसतंय मला. बघूयात कायाकिंग करूयात. आता निघालोय तिकडेच. फर्स्ट टाइम करेल यार कायाकिंग मी, या आधी कधी मी केली नव्हती. बाकी गोव्यात फिरायला तर लय मजा येते बाईक घेऊन. यार मॅपवरती तर दाखवत होतं की कायाकिंग आहे इथे, पण इथे मला असं काही दिसत नाही कायाकिंग वगैरे. पण बॅकवॉटर तर आहे, मे बी हे बंद झालं असेल. इथं काही दिसत पण नाही मला कोणी की कोणाला विचारावं. नाही, त्या तिकडे दिसते. आरंबोल बीच रोड. भरपूर मार्केट आहे यार इकडे. मोरजिमपेक्षा इकडे मार्केट चांगलं आहे. लास्ट टाइम जिकडे साऊथ गोव्याला गेलतो तिकडे कोणता बीच होता तो, कोलवा बीच होता वाटतं, तिकडे एक छान होतं. आणि इकडे अय हिमालयन. <laughs> आता आमचे मॅडम इथे शॉपिंग करणार. आरंबोल बीचला आलोय आणि असा काहीसा इथला नजारा आहे. इकडे पूर्ण शार्क्स आहेत आणि हा समोर असा समुद्र, स्वच्छ आहे समुद्र, भरपूर स्वच्छ आहे, छान आहे. आरंबोल बीच पण खरंच खूप सुंदर आहे. मोरजिम पण खूप सुंदर होता, कारण की तिथे Crowd खूप कमी होता. इथे तरी मला बऱ्यापैकी Crowd दिसतोय. चांगलं आहे, पाणी पण स्वच्छ आहे. चला आता पहिले स्वीट वॉटर लेकला जातो आणि मग बीचमध्ये एन्जॉय करू. आरंबोल बीचपासून 700 ते 800 मीटरवरती आहे स्वीट वॉटर लेक. आता चाललोय चालत, हे सगळं पार करून आपल्याला या डोंगराच्या पलीकडे जायचं आहे, तिकडे आहे स्वीट वॉटर लेक.
तर हा आहे स्वीट वॉटर लेक आणि यार इतकं छान पाणी आहे ना, पोहायचा मोह आवरत नाही मला. ऊन तर आलं, डोकं काही भिजवलं नाही कारण पुसण्यासाठी काहीच आणलं नाही. ऊन भरपूर आहे, तसं वाळून जाईल, पण डोकं नव्हतं भिजवायचं. 2 राऊंड मारले बस, दम लागला, जड आहे पाणी. पूर्ण भारतात थंडी आहे आणि गोव्यामध्ये 35 डिग्री सेल्सिअस चालू आहे. दुपारचे किती वाजले, आमची घड्याळ पण चालत नाही साला. दुपारचे 1 वाजून 36 मिनटं झालेत. आता चाललोय the burger फॅक्टरीला. अजून 10 मिनटं आहे, भूक लागली आता. हां, इतके भारी दिसतंय बर्गर फॅक्टरीला. गाडी कुठे लावू?
लावला तिथं पुढं तिथे लावलं.
हॅलो भाई, 1 किलोमीटर चाललो, पूर्ण बीचवरनं चालत आलो आणि इथं बर्गर फॅक्टरी. चला आता जाऊया, बर्गर खाऊया, खूप भूक लागली. बर्गर फॅक्टरीला आतमध्ये जाऊन तर बसलो आणि मेनू कार्ड बघितलं तर मेनू कार्डमध्ये बीफ होतं, म्हणजे व्हेज पण ऑप्शन होता पण तिथं बीफ भेटतंय, त्यामुळे कॅन्सल केलं यार. आता बघूया कुठेतरी अजून दुसऱ्या ठिकाणी बसूया आणि तिथे काहीतरी खाऊया. एवढं चालत आलो, ऑनलाईनच बघायला पाहिजे होतं त्यांचं मेनू कार्ड, म्हणजे आलोच नसतो. हॉटेलच्या जवळच आलो, ग्रीन ॲपल म्हणून कॅफे. तर इथे मागवलं आहे आम्ही पास्ता, फ्राईज आणि बर्गर येतोय. आणि हा आलाय आपला व्हेज बर्गर. यार काय मोठा बर्गर आहे, मजा येईल खायला.
2 hours later.
जेवण करून रूमवरती आलो आणि डायरेक्ट झोपून गेलो आणि लक्षातच नाही की यार सनसेट बघायचं आहे. आणि आता बघा सगळीकडे कसा अंदाज आला आहे. तसे आपल्याला सकाळी निघायचे, त्यामुळे आता जाऊया थोडं बीचवरती टाईम स्पेंड करूया. समोरच हॉटेल आहे आणि इथे आलोय चहा प्यायला.
ही कोणती पद्धत आहे? कर्नाटकची. कर्नाटकची पद्धत.
असं पकडायचं.
मोरजिम बीचला रात्रीचा असा काहीसा नजारा आहे. सगळीकडे गाणे वाजतात आणि हे असे शार्क्स भरपूर मोकळे आहेत, कारण की यावेळेस टुरिस्ट भरपूर कमी आहेत गोव्यामध्ये. ठीक आहे, चला आता व्हिडिओ इथेच एंड करतो, कारण की भरपूर मोठा व्हिडिओ झाला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.